Digras विधानसभा मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर लोकनेते माननीय नामदार श्री संजय भाऊ राठोड, मंत्री मृद व जलसंधारण महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री यवतमाळ वाशिम जिल्हा, आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक प्रणित देवानंद मोरे, शिवसेना शहर प्रमुख दिग्रस व शिवसेना दिग्रस शहर. माननीय नामदार श्री संजय भाऊ राठोड, मंत्री मृदा व जलसंधारण महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री यवतमाळ व वाशिम जिल्हा यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक प्रवीण चव्हाण, उप तालुका प्रमुख दिग्रस. राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री तथा यवतमाळ वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय नामदार श्री संजय भाऊ राठोड यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक केशव भाऊ राठोड, उपसभापती पंचायत समिती दिग्रस, ललित भाऊ रत्ने, शासकीय कंत्राटदार, ललित भाऊ राठोड, विद्यार्थी सेना तालुका प्रमुख, राजाभाऊ खांदवे, मनोहर जाधव, जितू चव्हाण आमला, गणेश राठोड तिवरी, निलेश भिसे शिवसेना विभाग प्रमुख व समस्त शिवसैनिक मोख पंचायत समिती सर्कल. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. सर्व समाजाला सन्मानपूर्वक वागणूक देणारे नेतृत्व म्हणजे पालकमंत्री नामदार संजय राठोड. माजी शिक्षण सभापती फिरोज पटेल यांचे प्रतिपादन. तर संजय राठोड यांना निवडून आणण्याकरिता दिवस रात्र एक करणार असल्याचे केले स्पष्ट. सदफजा मोहम्मद जावेद ह्या जनतेमधून नगर परिषद दिग्रसच्या अध्यक्ष म्हणून निवडून आल्यानंतर आल्या. त्यांच्यासोबतच आमच्या परिवारामधून चार सदस्य जनतेच्या आशीर्वादाने निवडून आलेत. नगर परिषद दिग्रसमध्ये आम्ही अल्पमतामध्ये असताना सुद्धा नामदार संजय राठोड यांनी कोणतेही जातीपातीचे राजकारण न करता त्यांच्या बारा सदस्यांचे आम्हाला पूर्ण पाच वर्ष समर्थन दिले व या पाच वर्षात शहराचा चेहरा मोहरा बदलला. म्हणूनच सर्व समाजाला सन्मानपूर्ण वागणूक देणारे नेतृत्व म्हणजे पालकमंत्री नामदार संजय राठोड आहेत, अशा स्पष्ट शब्दात नगर परिषद दिग्रसचे माजी सभापती फिरोज पटेल यांनी प्रतिपादन केले आहे. आम्हाला नगर परिषद दिग्रसमध्ये शिवसेनेचे समर्थन मिळाल्यानेच हिंदू स्मशानभूमी, भवानी माता टेकडी मंदिर, क्रीडा संकुल, बाळासाहेब ठाकरे नाट्यगृह, नवीन भाजी बाजार, बेचाळीस कोटींची पाणी पुरवठा योजना, कर्मामाई मंदिर सह शहराच्या अनेक भागात सामाजिक सभागृह, नागरिकांसाठी गार्डन यासारखी अनेक विकासाच्या कामाचा उल्लेख फिरोज पटेल यांनी करून नामदार संजय राठोड यांनी दिग्रस शहरात केलेल्या विकास कामाची पुस्तिका आपण काढणार असल्याचे फिरोज पटेल यांनी म्हटले. मुस्लिम कब्रस्तानला जागा देण्याकरिता मोठा निधी खेचून आणल्याचे फिरोज पटेल यांनी सुद्धा सांगितले.
दरवर्षी आरोग्य शिबिर, नेत्ररोग शिबिर, चष्मे वाटप, कोरोना काळातील उपक्रम, महापूर आल्यानंतर केलेले अन्नछत्र अशा सामाजिक उपक्रमाचा उल्लेख करून येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये नामदार संजय राठोड या विकास पुरुषाच्या पाठीमागे तन मन धनार धनाने राहणार असल्याचे फिरोज पटेल यांनी म्हटले आहे.
मी फिरोज पटेल, माजी शिक्षण सभापती, नगर परिषद दिग्रस. मी सर्वप्रथम माननीय संजय भाऊ राठोड, यवतमाळ आणि वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री यांना वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा शुभेच्छा देतो. त्याच्यानंतर संजय भाऊ राठोड यांनी दिग्रस मुस्लिम समाजाचा असंख्य पंधरा वर्षापासून प्रलंबित असलेला कब्रस्तानचा प्रश्न निकाली लावल्याबद्दल त्यांचा माझ्या परिवारातर्फे मनापासून त्यांना शुभेच्छा देतो आणि त्याचा अभिनंदन त्यांचं अभिनंदन करतो. त्यांनी हा प्रश्न निकाली लावल्याबद्दल सर्व दिग्रस शहरातील मुस्लिमांचा प्रश्न निकाली लागलेला आहे आणि हा प्रश्न पुष्कळ वर्षापासून पुष्कळ रेंगाळत होता. आज संजय भाऊ राठोडच्या यांच्या वाढदिवसानिमित्त मी त्यांचे काही कामं आपल्या दिग्रस शहरातल्या नागरिकांना सांगू इच्छितो, कारण की मी मागील पाच वर्षापासून नगर परिषदमध्ये काम केलेलं आहे, त्यामुळे मी संजय भाऊ राठोडच्या कामाला जवळून पाहिलेलं आहे. सर्वप्रथम त्यांनी दिग्रस शहरामध्ये चांदनगरमध्ये दोन हॉल, योगा हॉल मला दिले आणि त्याच्यामध्ये गोरगरीब लोकांचे लग्न समारंभ हे होत आहे. त्याच्यानंतर कर्माबाई मंदिर, भवानी मंदिर यांना त्यांच्या फंडातून फंड देऊन तिथेही त्यांनी त्यांचं डेव्हलपमेंट केलेलं आहे. जुन्या बस स्टँडमध्ये वीस कोटीचा स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे नाट्यगृह दिलेलं आहे, भाजी मार्केट दिलेली आहे. गावातल्या वेगवेगळ्या विकासासाठी त्यांनी भरपूर निधी दिलेला आहे. हा विकास पुरुष संजय भाऊ राठोड दिग्रससाठी एक प्रेरणादायी आमदार ठरलेले आहे. एवढ्या कार्यकाळामध्ये मी पाहिलेलं आहे, आजपर्यंत जेवढे बी आमदार झालेले आहे, मिनिस्टर झालेले आहे, त्यांच्या सर्वात मोठी त्यांची ख्याती म्हणजे त्यांचा विकास. त्यांनी विकास करून दाखवलेला आहे. दिग्रस शहरामध्ये संजय भाऊ राठोड यांच्यासारखा माणूस आज विकास पुरुष म्हणून त्यांनी जे ख्याती केलेली आहे, ते लोकनेते म्हणून आज लोकांमधून त्यांना लोक चाहत आहे, लोकांमधून त्यांना निवडून निवडणूक जी आहे त्यांना हाट जाणार नाही. त्यांच्या या शुभेच्छा मी त्यांच्याबद्दल मी देत आहो आणि मनापासून अजून अंतःकरणापासून त्यांना वाढदिवसानिमित्त त्यांच्या दीर्घायुष्याची शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून अजून चांगले कार्यक्रम हो आणि गावातले जे समाजगृह आहे, समाज सभागृह आहे, त्याच्यातनी त्यांनी आंबेडकर समाजगृह दिलेला आहे, बिरसा मुंडे समाजगृह दिलेला आहे, त्याच्यानंतर मुस्लिम समाज समाजगृह दिलेला आहे, मोतीनगरमध्ये समाजगृह दिलेला आहे. अशा जे बांधलेले योगा भवन म्हणून त्याच्या माध्यमातून जे दिलेले आहे, अजून त्यांच्या कामाची पावती, अजून विश्लेषण आम्ही त्यांचा बुकलेट छापून ते पूर्ण प्रकाशित करणार आहोत, ज्याच्याकडून जनतेपर्यंत त्यांचे कामं पोहोचणार आहे. अजून एक सांगू इच्छितो की कोरोना काळामध्ये संजय राठोड साहेब यांनी संभाजीनगरमध्ये, मोतीनगरमध्ये, विशिष्ट भागामध्ये ज्यावेळेस कोरोना पिरियडमध्ये लोकांचे जेवणापासून काही गरिबांच्या काही त्यांचे हाल होत होते, त्यावेळेसही त्यांनी खिचडी बनवून लोकांपर्यंत त्यांनी अन्नदान केलेले आहे. लोकांनी त्यांनी मदत केलेली आहे. ते शिबिर घेतात, ते शिबिर घेऊन लोकांचे बिमारी असो, हातपाय असो, दिव्यांग असो, त्यांच्या जे वेगवेगळे ऑपरेशन असो, डोळ्याचे ऑपरेशन असो, त्यांचे चष्मे असो, असे असंख्य ते काम करीत असतात. हे लोकोपयोगी काम जे आहे त्यांचे लपून राहणार नाही. हे काम लोकांना दिसत आहे आणि ते लोक विधानसभामध्ये दिसणार आहे, लोकांना दिसणार आहे ते काम आणि त्या कामामुळेच त्यांची पाऊसपावती आहे. हा लोकनेता असा आपल्याला भेटणं शक्य नाही. तसेच मागील काळच्या निवडणुकीमध्ये नगर परिषदमध्ये आम्ही एकाच घरचे पाच लोक निवडून आलो होतो नगराध्यक्ष सहित. त्यावेळेस बी संजय राठोड यांनी आम्ही त्यांच्यासोबत काम केलं. पूर्ण पाच वर्ष त्यांनी आम्हाला सांभाळून घेतलं आणि त्यांनी वेळोवेळी आम्हाला मार्गदर्शन केलं की विकासाच्या कामं आणा, तुम्ही विकासाचे कामं सांगा आणि आम्ही त्यांना विकासाचे कामं सांगितलेले आहे. आज जो आज जे दिग्रस शहरामध्ये दिसत आहे संजय भाऊ राठोड हे जातीवादी बी नाही, सर्व पक्षाला, सर्व समाजाला, सर्व लोकांना सांभाळून चालत आहे आणि ते आम्हाला दिसत आहे. मुस्लिम समाज असो, दुसरे अजून कोणतेही समाज असो, सगळ्या समाजामध्ये त्यांची आपुलकी आहे आणि आपुलकीनं काम करतात आणि कोणालाही तो ना त्यांनी नाराज नाही केलेला आहे. आम्हाला दिग्रस नगर परिषदमध्ये संजय भाऊ राठोड साहेब यांनी जे मार्गदर्शन केलं आणि जे विकासाचे कामं केले ते आम्ही प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहिलं आणि आम्ही काम केलेले आहे. त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये आम्ही संजय भाऊ राठोड यांच्या सोबत खुल्या तन मनान धनानं राहील आणि संजय भाऊ राठोड साहेब यांना निवडून आणण्यासाठी दारव्हा दिग्रस नेर हे पिळून काढू. आमच्या घरातला प्रत्येक सदस्य आम्ही त्यांच्या सोबत राहू आणि तन मन धनानं आम्ही त्यांच्या सोबत राहून लोकांपर्यंत त्यांचे कामं नेऊ आणि त्यांना निवडून आणण्याचा प्रयत्न पूर्ण भरपूर सगळ्या समाजामध्ये त्यांची पावती सांगून करू.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी Suresh Chirde, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.